किलबिलती पाखरे कोकिळेच्या सवे आली घेऊनी पहाट सोनियाची निरंजने. थंडगार वारा फुलवी मनाला, हळुवार झुळूकही वर्षिते अंगाला, किलबिलती पाखरे कोकिळेच्या सवे.
आली घेऊन पहाट सोनियाची निरंजने, आली घेऊन पहाट सोनियाची निरंजने.
सविनय सादर होत आहे स्त्री कलाकारांनी नटलेली कोकणचे सर्वांचे लाडकी गवळण. उधळले मेघ आकाशी, नवबिंदू पसरले भूमीशी.
बिंदू पसरले भूमीशी, नवबिंदू पसरले भूमीशी.
बिलगती वारे डोंगराशी, बोलल्या वेली पानाशी.
बोलल्या वेली पानाशी, बोलल्या वेली पानाशी.
सुंदर आकाशा सकाळी, सुंदर आकाशा सकाळी, अंबरती वास रे, गोठ्यात अंबरती वास रे.
आली घेऊन पहाट सोनियाची निरंजने, आली घेऊन पहाट सोनियाची निरंजने.
ए शबास, ए चाल, क्या बात है. लय भरून मिरवल्या पोरी, दुधाने भरल्या घागरी.
दुधाने भरल्या घागरी, दुधाने भरल्या घागरी.
लाख मोली साज सावरी, हिरा चंद्रा राधा गोरी गोरी.
चंद्रा राधा गोरी गोरी, चंद्रा राधा गोरी गोरी.
आनंदाने यौवनाची, आनंदाने यवनाची खुलली स्पंदने, हृदयाची खुलली स्पंदने.
आली घेऊन पहाट सोनियाची निरंजनी, आली घेऊन पहाट सोनियाची निरंजनी.
थंडगार वारा उनवी मनाला, हळूवार झुळूकही स्पर्शिते अंगाला, किलकिलती पाखरे कोकिळेच्या सवे.
आली घेऊन पहाट सोनियाची निरंजनी, आली घेऊन पहाट सोनियाची निरंजनी, आली घेऊन पहाट सोनियाची निरंजनी, आली घेऊन पहाट सोनियाची निरंजनी.
अगं हे चल. ए सुभाष, हा? आली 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 कोकण कन्या एक्सप्रेस आली. ए शबास, चल. ए चल. माझ्या चिकण्या मालाला, माझ्या चिकण्या मालाला कसं गिरायक लय भुलतय, माझ्या चिकण्या मालाला कसं गिरायक लय भुलतय. ताक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरी तटात मलतय, ताक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरी तटात मलतय. ताक माझ्या चिकण्या मालाला, माझ्या ताज्या मालाला कसं गिरायक लय भुलतय, माझ्या चिकण्या मालाला कसं गिरायक लय भुलतय भुलतय भुलतय. ताक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरी तटात मलतय. ए शबास, क्या बात है. अगं हे मावशी चल. हा. चल शबास, आज मैदान तुझं. माझ्या गावात आहे लय पोराग, केली करा करा चौदा पोराग. निर्माता गोधनी ग माझा पिऊन दारू बोलतोय ग, माझ्या माठाक बघून हा पाल्या, माझ्या माठाक माझ्या माठाक माझ्या माठाक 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 घागरी. माझ्या माठाक माझ्या माठाक माझ्या माठाक बघून हा बाल्या कसा जिबल्या लय चाटते. माझ्या माठाक बघून हा बाल्या कसा जिबल्या लय चाटते. चाक झापूक झुपूक झापूक झुपूक घागरीचं ढग बोलतंय. माझ्या चिकण्या मालाला कसं गिरायक लय भुलतंय. माझ्या चिकण्या मालाला कसं गिरायक लय भुलतंय. चाक झापूक झुपूक.
अगं तारा, ही नवीन कोण? शिवा शिवा काय बघ शिवा आणि ती. अगं तिचा काय घेतस ते पहिलं?
सांगते हा.
हा सांगा.
ए शाबास, हा क्या बात है, शाबास. काही सह्याद्रीची जत्रा.
अगं बस बस तारा, तुझी पिसं झाडून झाली तर काय घेतस ते सांग.
मावशी.
हा.
सांगते हा.
जरा मुरतू नकोस, जरा नीट राहा.
ऐक हा.
हा सांगा.
मी विक्रीला घेतलंय ताक.
हा.
नीट ऐक हा.
हा ऐकते. हा.
मी विक्रीला घेतले ताक.
हा.
अगं थेरडे, जरा कमरेत वाक.
हा. हा काय प्रकार तुझा? ए बाय, आता तू काय देतस ते सांग, तुला काय हाती घेऊन यायला लागल?
सांगते.
हा सांग.
ए शाबास, हा सविनय सादर होत आहे सह्याद्री मार्लेश्वर कलामंचाचे यशस्वी कलाकारांना सजलेली ही गवळण. हा.
अगं बाय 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 बाय. अगं बाबांनो बघा, हिचा पंखा किती फास्ट आहे बघा. अगं मेलेस, लाईट बिल ये जरा चौकात नाच.
ए, गप गं मावशी, आता ऐक मावशी, ऐकतेस ना?
काय घेतोस ते सांग. हा ऐकते. हा
मी विकायला घेतला हलवा.
काय कसला?
अगं हलवा गाजराचा.
मला वाटलं वेगळंच काय तर.
ए मावशी, नीट आहे.
अगं काय घेतलेस ते सांग.
मी विकायला घेतला हलवा.
हा
ज्यांना पाहिजे त्यांनी व्हॉट्सअप आणि फेसबुक वर ऑनलाईन कळवा.
हा हा, मला आयडी पाहिजे काय? वाटलं स्नॅपचॅटची पण देते मग तुला बरं. आता कोण राहिलं गव्हाचं पोत वाटतं. अगं काय?
अगं मावशी, मला गावाचं पत्र लागते आणि स्वतः काय भोपळा काय का?
हा हा मी बरोबर आहे म्हणून चार चौका जण अजून बघतात मला, होय की नाही? जरा खड्डा पाड काय तो इथं आता.
मावशी.
आणि ही पाटगावची ताराबाई, गोकुळची गवळण. शाबास, क्या बात है. हॅलो, आता जो सोलो डान्स झाला, आता जो सोलो डान्स झाला ती तारा कलाकार राणी कान्हेरे हिच्यासाठी वैभव दादा लोहार यांच्याकडून 101 रुपयांचं पारितोषिक आलंय.
राधा
पण त्यांचं म्हणणं आहे की हा सोलो डान्स पुन्हा एकदा झाला पाहिजे, म्हणजे once More.
Once more.
आणि ही आली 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 ताराबाई.
अरे ह्याच्यात कोणतरी हाय चावतो सारखा सारखा.
अगं राधा, ही तारा नाचली बघ, खड्डा पडला काय ते माती घेऊन ये आणि पूर इथं तिला.
अरे सारखा सारखा चावतो.
तो कोणतरी
हा,
जाऊ दे.
चला बाजारात जाऊया.
ए बाजारला जा कुठं?
हा,
माझा मला सांगू की नको?
सोलटाच भेटलाच नाही येड्या.
तुझा बाजार जरा मोठाच आहे, काय तर सांग, काय तर घेतला बघ डोक्यावर चढवोय.
काय का मोठा? मोठा म्हणजे काय दिसतो तुला?
हा काय मग काय तू
मी तर माठ उतरून खाली ठेवला.
मी त्याचा शोध घेणार आता.
अरे जरा चष्मा पण लागला जरा, काय दिसत पण नाही.
जोरात चावून गेला माझ्या.
काय ग मावशी, कसं व्हायचं तुझं?
माझं तसंच होणार, तुला काय?
बरं नीट लक्ष देऊन ऐक.
हा,
विक्रीला घेतलाय खवा.
खैलीकडं आहे,
शोधतो चावून
अगं मावशी, खायला इकडं म्हणजे तर काय माठात आहे?
हाय खैलीकडं हाय, खैलीकडं आहे सांग. हवा घ्या. तू बाजारावर तू जातेस, माठ खैलीकडं काय ठेवलीला? तू ठेवलीला काय इकडं?
नाचायला सांगलं तर
तुला नाचायला मी सांगितलेलं, मी तिला सांगितलं होतं.
राधे सांगितलं मला नाचायला.
होय राधे.
बरं ऐक, विक्रीला घेतलाय खवा आणि ज्याला कोणाला हवा त्याला मागे येऊन घ्यावा.
हा, त्याच्या बापसाला कळलं ना, मग बांबूचे फटके बनतावा, कळलं काय? हसतोय बघ असा तो. चला बाजारात.
काय माहिती आहे चावला.
अगं राधा, तू आलीस वाटत, हिला आठवण आहे.
कोणतरी होतं त्याच्यात चावला.
जरा सांग काय घेतलंस ते.
रसिक जरा हो, लांजा तालुक्याची ही एक सुकन्या, राधेचा अभिनय करणारी प्रमिलाताई राणे, प्रमिलाताई राणे. ए शाबास, क्या बात है. चल.
अगं राधे, तुझं झालं नाचून?
हो मावशी.
ही पोरगी.
हॅलो मायबाप रसिक हो, आलेला पारितोषिक कौस्तुभ धर्मले, कौस्तुभ हरमले या दादांकडून खास राधेच्या या सोलेच्या वन्समोरसाठी 101 रुपयांचं पारितोषिक. पुन्हा एकदा वन्स मोर.
आनंदी आनंद मनात हो, नर चाले होऊनिया बेधुंद, मथुरेचा घाट गनाग मोडी वाट, सांभाळ ग फोडील माठाला तो सावळा, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला तो सावळा. ए चल ए राधे शबास. आनंदी आनंद मनात हो, नर चाले होऊनिया बेधुंद, मथुरेचा घाट गनाग मोडी वाट, सांभाळ ग फोडील माठाला सावळा.
आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला,
कन्हैया
आडवा येईल पाहून राधेला,
कन्हैया
आडवा येईल पाहून राधेला.
राधेला सावळा.
ये राधे
हबाट पडतील कानी पावरशील ग मनी, जगमंजुळ स्वरानी हरपेल देहमान,
हरपेल देहमान, हरपेल देहमान.
आडवा येईल वाटेला तो नंदाचा काळा, जाऊ तुकवून त्याला बिगी बिगी बाजाराला,
बिगी बिगी बाजाराला, बिगी बिगी बाजाराला.
जया दुधाने भरिले माठ, सावधान भरिले काटो काट, जया दुधाने भरिले माठ, ओ सावधान भरिले काटो काट, लोक दरबारी जाऊ पोरी पोरी शिरचोरी करी तो कशाला सावळा.
ए राधे आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया.
सविनय सादर करत आहोत शृंगारानं नटलेली, साज शृंगारानं थटलेली, तुमच्या आमची सर्वांचीच लाडकी गवळण. आम्ही गवळाच्या नारी, जस स्वर्गाच्या परी, अवतरल्या भुईवरी, जणू रूपाची खाण.
रूपाची खाण, रूपाची खाण.
हिचा गोरा गोरा रंग, कुंकवाने भरला भांग, सौंदर्याची ही रांग, न्याहाळी तो श्रीरंग.
न्याहाळी तो श्रीरंग, न्याहाळी तो श्रीरंग.
सूर्यदेवाले डोईवरी, त्याला उशीर करा थोडी घाई. सूर्यदेवाले डोईवरी हो, त्याला उशीर करा थोडी घाई. तो मारील घडा, येऊन फोडील घडा, भर दुपारच्या या उन्हात सावळा.
आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया.
आनंदी आनंद मयात हो, चाले होऊनी बेधुंद. मथुरेचा घाट नाग मोडी वाट, सांभाळ ग फोडील माथाला सावळा.
आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला कन्हैया,
आडवा येईल पाहून राधेला कन्हैया, आडवा येईल पाहून राधेला तो सावळा. महिरावणाची राणी.
तू चंद्रसेना राणी गवचनात बंद झाली, विसरलीस का ग राधे वचनाला, पट्टराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का ग राधे वचनाला, पट्टराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस
का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का ग राधे
हा आहे तेवढा.
वचनाला.
पटराणी करणार होतो त्या वेळेला.
पहिला अवतार मत्स्य धरुनी, शंकासुर दैत्य वधूनी, दुसरा अवतार कुर्मा धरीला.
विसरलीस का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
तिसरा अवतार वर धरुनी, पृथ्वी भार दाढे वाहुनी, चौथा अवतार नरसिंह धरीला.
विसरलीस का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
पाचवा अवतार वामन धरुनी, राजा बळी पाताळी
हॅलो.
किती बाय किती पाहिजे ना आता जरा मला सांगा.
धाडूनी, सहावा अवतार परशुराम धरीला.
हे एवढं बस ना? एवढं बस. पाठी नको ना, पाठी नको ना पाय.
विसरलीस का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
विसरलीस का ग राधे वचनाला,
किती बाय किती असेल हा? बघा, जवळजवळ 20 बाय 10 असेल.
पटराणी करणार होतो त्या वेळेला.
8 बाय खालचा
सातवा अवतार राम धरुनी, लंकापती रावण वधूनी, आठवा अवतार कृष्ण गोकुळाला.
20 असेल, 20 बाय 10 असेल.
विसरलीस का ग राधे वचनाला, पटराणी करणार होतो त्या वेळेला.
हा?
60 किलोमीटर.
विसरलीस का ग राधे वचनाला,
हा. वरून 60 येईल. तरी पण 20 किलोमीटर,
राधे करणार होतो त्या वेळेला.
15 तरी पकडून चाल. चला.
महिरावणाची
आम्ही पण तिकडनंच जाणार मग.
राणी तू चंद्रसेना राणी, वचनात बंधनाला.
आम्ही आता इकडनं आले. लय लांबून आला. 26 किलोमीटर पडला. मग हे पण तेवढाच लय लांबून आहे हे इकडनं आमच्याकडनं. हे इकडनं उलटा
विसरलीस का ग राधे वचनाला, कचराने करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का ग राधे वचनाला, कचराने करणार होतो त्या वेळेला. विसरलीस का ग राधे वचनाला, कचराने करणार होतो त्या वेळेला.
विवाह बिचारा तुझ्यामध्ये गुंतला, सहवास काना करला भला अधुरा, सहवास काना करला भला अधुरा. जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला, जीव हा बिचारा तुझ्यामध्ये गुंतला,
सहवास काना कारे लागला अधुरा, सहवास काना कारे लागला अधुरा.
कहाणी अशी रे घडली, नकळत ही प्रीत जडली, तुझ्यासाठी श्याम मुरारी राधा बदनाम झाली,
राधा बदनाम झाली, राधा बदनाम झाली.
रात दिनी मनात झुरली, प्रेमाची नशाही जडली, काटेरी रानामध्ये हरिण कशी वाट चुकली,
हरिण कशी वाट चुकली, हरिण कशी वाट चुकली.
मनातील या वेदना मी, मनातील या वेदना मी सांगू कुणाला, मी सांगू कुणाला? राधा तुझी मी परकी झाले, राधा तुझी मी परकी झाले, फुलणार ना कधी सुगंधी मोगरा, फुलणार ना कधी सुगंधी मोगरा.
फोटो काढायला द्यायला बी नाही तुला.